ऍसिडिटी, उष्णता आणि इतर अनेक आजारांवर रामबाण उपाय आहे खडीसाखर. नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघूया खडीसाखर खाल्ल्याने आरोग्याच्या अनेक तक्रारी दूर होऊ शकतात. खडीसाखरेचे दोन प्रकार आहेत. यापैकी एका खडीसाखरेचा आकार ओबडधोबड असतो तर दुसरी खडीसाखर प्रमाणबद्ध असते. यापैकी आकार नसलेली आणि ओबडधोबड असणाऱ्या खडीसाखरेमध्ये औषधी गुणधर्म जास्त प्रमाणामध्ये असतात. पित्तविकार, उष्णतेचा त्रास, ऍसिडिटी अशा काही आजारांवर खडीसाखर रामबाण उपाय आहे. जाणून घेऊया खडीसाखर खाण्याचे इतर फायदे. पहिले म्हणजे तोंडाला दुर्गंधी. मुखदुर्गंधीचा त्रास अनेक जणांना असतो. दररोज दोन वेळा दात स्वच्छ घासूनही तोंडाचा वास जात नाही. अशा लोकांनी नियमितपणे खडीसाखर खाणे फायद्याचे ठरते. यासाठी जेवण झाल्यानंतर खडीसाखरेचा एक खडा आणि थोडीशी बडीशेप तोंडामध्ये टाकावी आणि चावून चावून खावी. यामुळे तोंडाची दुर्गंधी कमी होईल. खोकल्यावर गुणकारी. सतत खोकला, कोरडा खोकला येण्याचा त्रास होत असेल तर अशा वेळीही खडीसाखर चांगली उपयोगी पडते. ज्या लोकांना खास करून रात्री झोपल्यानंतर खोकल्याची उबळ येते त्यांनी खोकला सुरू झाल्यावर खडीसाखरेचा एक तुकडा तोंडात ठेवून चघळावा. काही वेळामध्येच खोकला कमी होईल. ऍसिडिटीसाठी ऍसिडिटीसाठी उत्तम. खडीसाखर ही नैसर्गिकदृष्ट्या थंड असणारा पदार्थ म्हणून ओळखली जाते. यामुळे उष्णतेचे त्रास कमी होण्यासाठी खडीसाखर खावी. छातीमध्ये जळजळ होणे, ऍसिडिटी असा त्रास ज्यांना होतो त्यांनी खडीसाखरेचे पाणी प्यावे. ऍसिडिटी लगेचच कमी होईल. हा उपाय केल्यामुळे मळमळ होण्याचा त्रासही कमी होतो. माहिती जर आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवार, नातेवाईक व आपल्या मोबाईलमध्ये असलेल्या सर्व ग्रुपवर माहिती शेअर करा. आयुर्वेदिक घरगुती उपाय व आरोग्यविषयक नवनवीन माहिती मिळवण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर मिळूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.